राजा तुझ्यासाठी मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाऊन मला घेऊन चल, लाडाला घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोभून दिसली आपली सोनी पाहिजे देखणी पाहिजे नको.
चला, हा हो दादा. हा बस बस बस, चला चला. टाळ्या वाजवा या स्पर्धकासाठी. थांबा, आता स्पेशल स्पर्धक आलेला आहे पुन्हा. आदिवासी समाजातील आपला बांधव आलेला आहे. नाव काय?
निहाल नितीन पाटील.
हा गेटअप काय आहे?
भिल्लारी जात.
आणि मेकअप आर्टिस्ट कोण?
मम्मी.
याच्या मम्मीसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे, एवढं परफेक्ट मेकअप केलाय तर.
गाणी झाला पाहिजे, सर्व दरवाजा नाव आला पाहिजे.
मग आता नाचणार की ऍक्टिंग करणार की काय करणार? चला, हा ऍक्टिंग करतोय, तिथून ऍक्टिंगला सुरुवात करायची आणि सर्वांची इथे जाऊन. हे ऍक्टिंग करणार आहेस तू? हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एक त्याचा बांधव पण होता तिथे पूर्ण सर्वांना, कोणाला तर एकाला तरी घाबरव. हा. ओके, चला टाळ्या वाजवा. नेक्स्ट. ए इकडे निहाल, निहाल परीक्षा.
हॅलो, कठ जास काय बस वारा कठ जास.
इथं हसमय इथंच तू.
Okay, thank you. चला नेक्स्ट. दोन स्पर्धक आलेले आहेत, एकमेकांच्या जीवाला जीव करा. एकत्र मार्क एकत्र करा.
रिया राजेंद्र पाटील.
सलोनी महेंद्र पाटील.
रिया आणि सलोनी हे काय बनलेलं आहे?
टपोरी.
टपोरी मित्र. मग टपोरी पाकिट मारणार की काय करणार?
सगळ्यांना धमकावणार.
धमकवणार. कसे धमकवणार दाखवा जरा. या माईक जेवढ्यापर्यंत पोहोचतं तेवढ्यापर्यंत जाऊन धमकवून दाखव. पहिलं राजन भाईला धमकवून दाखव.
<laughs>
चला धमकवा.
बघा घरात एंट्री नाही.
बोला आता धमकवा. कॅफे किधर चला?
क्या फिर हफ्ता कब मिलेगा? कितना देर हो गया?
अभी अभी मिलेगा.
अभी कभी इतना लेट नहीं चलता ब्रो.
हो हो चलेगा, अभी दे दीजिए.
ए टाळ्या वाजवा.
हाँ कब बोलो, चलो कब?
अभी कल कल.
हाँ हाँ,
आता कोणाच्या इथून तरी हप्ता घेऊन दाखवा.
आपका हफ्ता कब मिलेगा?
कोणाच्या इथून तरी घ्या.
परसों नहीं, अभी चाहिए.
बघूया कोणाच्या इथून तरी घ्या.
आधा तो हफ्ता चाहिए, निकालो चलो.
ए आवाज आवाज.
अरे अभी चाहिए.
<laughs>
फिर क्या आपकी शादी कब है?
तो.
माईक देतो.
नहीं, शादी पूछने मैं पीना का हमको पीना मांगता है शादी में, इसलिए.
नाही
पीना मांगता
कोई भी चलते अपने को, देसी मिलेगी?
देसी नहीं, इंग्लिश कौन सा मालूम है आपको?
नहीं, हमको देसी मालूम है सिर्फ।
हमारा हमारे शादी में देसी नहीं मिलेगा, इंग्लिश.
कौन सी इंग्लिश मिलेगी फिर?
हे अभि लग्नात हल्दी ना इंग्लिश देणार आहे सर्वांना, कबूल केलं
चलेगा चलेगा, हमको चलेगा. एक तो बताओ तब तो आए.
का? एक गाणी लावा ना तरी मरीच लगेच. आणि याच्या पुढे एक जोगवाचं गाणी डाउनलोड करून ठेवा. तात्या द्या नाही तर पट्ट्याची उभं करेल. तात्या बघूया किती. शंभर रुपये शंभर. अजून अजून शंभरचे ठेवले, शंभरचे ठेवले तात्या.
सुजाता वामन पाटील.
दमलं की काय?
कावाडे.
कावडे जरीमारीवाले पण आहेत, असंच मला पण माहिती पडलं. तरी मी त्यांना सांगितलेलं माझा पत्ता देऊ काय, हा घेऊन आल्या. आया ए हनुमान घाबरला भूताला. चला ए लाईट लावा जरा. नाव काय? हर्षली निलेश पाटील. टाळ्या वाजवा सर्वांनी. हा भूत कुठून आलाय? भूत आहे, जखीन आहे की हडल आहे की आणखी कोण आहे? भूत आहे. मग घरात कोण कोण घाबरलं? घरात कोण घाबरलं? सर्वच घाबरलेले आहेत. या भूतासाठी जरा एक टाळ्या वाजवा. चला, नाव काय आपलं? जरा म्युझिक बंद करा. थांबा, सांगतो तो पण, तो पण सांगूया आपण.
ऋतुजा अमर पाटील.
ऋतुजा अमर पाटील. कितवीत आहात तुम्ही? मग आपण पण सर्वांनी ऍडमिशन घ्यायचं का? पाचवी <laughs> घेऊया. शिक्षक कोण आहेत? अमर पाटील शिक्षक आहेत आणि त्यांचा स्पेशल विषय मराठी मराठी. आणि आता शाळेवरच्या गाण्यावरती तर डान्स झालाच पाहिजे. मुख्य अध्यापिका आणले आहेत त्यामुळे माहिती आहे, आता डान्स तर झालाच पाहिजे. हा चला, लावलं आम्ही गाणं पण लावलं. नंतर हा थांबा घेऊ ना. हे टाळ्या तर वाजवा तुम्ही. शाळेचं नाव काय तुमच्या? कन्याशाळा. कन्याशाळेचे शिक्षक तर आमच्याच इथे आहेत. ठीक आहे, कन्याशाळा. ओके चला त्याला सामे सामे. हा चालेल चालेल, हे पण चालेल. अरे हा लंगोटीवरती गेला कोण आहे? आम्ही सामे लावू. ए सामे गाणी डाउनलोड करून ठेवा.
नेहा नितीन पाटील,
नेहा नितीन पाटील. हा घेतो कोणता?
South Indian.
South Indian आहे, मग सामी झालंच पाहिजे. चला सामी. ते स्टॅच्यू म्हणजे कोणी चालणारच नाही ना. हा आपण स्टॅच्यूला बोलायला लागलो आपण. कोण आहे बाबू? मम्मा आहे काय? अच्छा अच्छा. एक स्टॅच्यू ऑफ युनिटी, नंतर वल्लभभाई पटेल आणि स्टॅच्यू ऑफ कावडे. नाव
मी स्वराली प्रणय पाटील.
स्वराली प्रणय पाटील. ही स्टॅच्यूची आयडिया कोणी दिली?
प्रणय पाटील.
अरे वा, माझंच आहे. स्टॅच्यू चालत कसं काय आला?
गा गाडी नाही आली न्यायला.
उद्या जेवण नाही भेटणार. आणि मेकअप आर्टिस्ट
तन्वी पाटील, जान्हवी पाटील.
स्टॅच्यू नाचेल नाही? हा स्टॅच्यू हल्ला तरी चालेल आम्हाला, डान्सर होणार असेल तर. ए लावा गाणे ना. अण्णा खिशात काय आहे की नाही? जोगो मग तात्या खिशात वीसची नोट होती मग असे. हा ते बघा दीपक पाटील आहेत, तेच देऊ शकतील इथे, तेच बघत घेऊन आले. नको
आंबे मातेचा.
चला इकडे स्पर्धकांनी.
कावाडे. श्वेता कल्पेश पाटील.
श्वेता कल्पेश पाटील. कावाड्यात आता दोन आहेत, जोगवा पण आहे आणि जरीमरी पण आहे आपल्याला. ही आयडिया कोणाची?
माझी स्वतःची.
स्वतःचीच. आणि मेकअप
मेकअप पण स्वतःच.
अर्णवने तर सांगितलं माझी आयडिया आहे.
काहीच नाही.
ए आता गाणे लावा, डान्स तर झालाच पाहिजे. कल्पेश पाटील.
माहिती आहे मला.
दीप्ती दीप्ती दमलेले आहे ते नाचून नाचून. त्यातले दोन आहेत.
हे भाट्यावर जाणार आहे तो. हॅलो, काय रे वाला, काय होतास?
गाणी झाला पाहिजे, सर्व सर्वांना नाव आलं पाहिजे.
पाणी बंद ना. कशाला? किती खाल्ले? पावटे नाही ना खाल्ले? नाही तर आमचे केस झाल्याचे. घरी टॉयलेट नाही काय? मग आता डान्स होईल ना असाच चुप्पट घेऊन. चला चुप्पट डान्स होऊ द्या. ऍक्शन नाही चालेल, चुप्पट ऍक्शन दाखवा. याच गेटअप मध्ये गरबा होईल. हे नाव सांगा रे तुमचे.
श्रवण प्रमोद पाटील. श्रवण प्रमोद पाटील.
श्रवण प्रमोद पाटील आणि
विघ्नेश वीर पाटील.
श्रवण आणि विघ्नेश. आता यातच गरबा पण होऊ द्या याच गेटअप मध्ये. आणि त्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचा निकाल थोड्याच वेळात जाहीर करण्यात येत आहे. तत्पूर्वी सर्व स्पर्धकांनी एवढा चांगला परफॉर्मन्स दिला आहे की त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांच्यातून. कोणाला नंबर भेटले असेल, कोणाला नाही, पण सर्वांचा परफॉर्मन्स नक्कीच चांगला होता.
आपल्या मरुआई कला क्रीडा व सेवा मंडळ माळीपाडातर्फे आपण ज्या फॅन्सी ड्रेस आणि वेशभूषा स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धेमध्ये झाल्या सहभागी झालेल्या सर्व सर्व स्पर्धकांचे प्रथमतः मी स्वागत करतो आणि या स्पर्धेचा निकाल आता मी जाहीर करतोय. गट क्रमांक एक सातवीपर्यंत जो गट होता त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक श्रुती साईनाथ पाटील, द्वितीय क्रमांक नक्ष स्वागत पाटील आणि तृतीय क्रमांक दोघांना मिळालेला आहे रुद्र निलेश पाटील आणि राजवी तुषार कवळे. तर गट क्रमांक दोन, आठवी ते लग्न होईपर्यंत, तृतीय क्रमांक रिया राजेंद्र पाटील व सलोनी महेंद्र पाटील. द्वितीय क्रमांक निहाल नितीन पाटील. प्रथम क्रमांक विघ्नेश विवेक पाटील व श्रवण प्रबोध पाटील. आणि गट क्रमांक तीन, लग्न झालेले, तृतीय क्रमांक ऋतुजा अमर पाटील, द्वितीय क्रमांक श्वेता कल्पेश पाटील आणि तृतीय प्रथम क्रमांक कोणाचा असेल? दीप्ती रुपेश पाटील. सर्व विजयी स्पर्धकांचे अभिनंदन, तसेच या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले स्पर्धकांचे सुद्धा अभिनंदन. पुढल्या वर्षी जास्तीत जास्त तयारी करा आणि नंबर आणि बक्षिसं मिळवा.
फायनली गाईज, आपली फॅन्सी ड्रेस स्पर्धा झालेली आहे पूर्णपणे आणि आमचा आलेला सगळ्यामध्ये पहिला नंबर माझा आणि श्रवणचा. आमचा दोघांचा लुक होता, खूप मजा आली. मी व्हिडिओमध्ये पाहाल आणि हा व्हिडिओ तुम्हाला मला तर वाटते दोन पार्टमध्ये पडेल, एका पार्टमध्ये नाही पडणार. खूप मोठी व्हिडिओ झालेली आहे म्हणून हा करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया डायरेक्ट देवीच्या विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये. तो.